नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्नार का एकच विचार. मी आज एक विठ्ठलाचे गीत म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती सखूबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती सखूबाईने केली, संसार सोडूनी पंढरीला गेली, संसार सोडूनी पंढरीला गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली, भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली, विठ्ठलाची विठ्ठलाने जागा पायरीला दिली, विठ्ठलाने जागा पायरीला दिली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली, दळण दळीता तिथे झोपी गेली, दळण दळीता तिथे झोपी गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. धन्यवाद.